मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट काल 23 नोव्हेंबरला लागलेला आहे. तर महायुती सरकारला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिसून येत आहे शेतकरी वर्गाकडून आणि महिलांकडून सुद्धा. आता लाडक्या बहिणींना सुद्धा महायुती सरकार आवडलेलं आहे. अजित पवार, त्याचबरोबर CM Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांना लाडका भाऊ समजून महिलांनीसुद्धा चांगला प्रतिसाद देऊन आपले मतं महायुतीला दिलेले आहेत. त्यातच शेतकऱ्यांनीसुद्धा कर्जमाफी वगैरे आश्वासन देण्यात आलेले होते, कर्जमाफीचे, त्याचबरोबर काही योजनांचे, त्याचबरोबर PM किसान योजना चे 12,000वरून 15,000 रुपयावर नेण्यात येईल असं देखील आश्वासन देण्यात आलं होतं. या सर्व योजनांना एकटवून शेतकऱ्यांनीसुद्धा महायुती सरकारला पसंत केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींनीसुद्धा महायुती सरकारला पसंत केलेलं आहे. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांचे पीक विमा, त्याचबरोबर कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींचे जे 2100 रुपये येणार आहेत तर ते किती तारखेला येणार आहेत, त्याचबरोबर हे 2100 रुपये लाडक्या बहिणींचे आता लागलीच या डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये येणार की त्यानंतर 2100 रुपये येणार, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता 1500वरून 2100 रुपये आम्ही महिना करू असं सांगण्यात आलेलं होतं, आश्वासनं देण्यात आली होती. प्रचारादरम्यान CM Shinde असो की देवेंद्र फडणवीस असो की अजित पवार असो, यांनी असं सांगितलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींना, आम्ही जर निवडून आलो तर लाडक्या बहिणींना जवळपास 1500वरून 2100 रुपये महिना करू. परंतु हा महिना किती तारखेला वितरित होईल, तर हा महिना जवळपास 26 किंवा 27 नोव्हेंबरला वितरित होऊ शकतो. त्यातच मित्रांनो, आता निराधार संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला लाभार्थी आहेत त्या महिलांना हा 2100 रुपयाचा महिना वितरित होऊ शकतो का, आणि त्याचबरोबर मित्रांनो हा 2100 रुपयाचा महिना या 26-27 नोव्हेंबरलाच वितरित होईल का की नंतर होईल, याविषयीचं सविस्तर माहिती म्हणजे मित्रांनो, आता जे डिसेंबरचा महिना येणार आहे तर या डिसेंबरच्या महिन्यामध्ये 2100 रुपये वितरित होणार नाहीत. कसं काय मित्रांनो, तर लागलीच हे 26 किंवा 27ला 2100 रुपये वितरित होऊ शकत नाहीत मित्रांनो. आता हे 2100 रुपये कधी वितरित होऊ शकतात, तर हे 2100 रुपये लाडक्या बहिणींना अजून GR आला नाही मित्रांनो. GRमध्ये जेव्हा नमूद होईल 2100 रुपये वाटपाचं त्यावेळेस हे 2100 रुपये वाटप होतील. त्याचबरोबर मित्रांनो, अजून 2025चा अर्थसंकल्पसुद्धा बजेटसुद्धा मांडायचा राहिला आहे. या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये जर 2100 रुपये ग्राह्य धरण्यात आले तर त्यानंतर ही रक्कम महिलांच्या खात्यावर 2100 रुपये याप्रमाणे वितरित होईल. त्या अगोदर जवळपास 1500 रुपये याप्रमाणेच ही रक्कम महिलांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही रक्कम 26 किंवा 27 नोव्हेंबरला वितरित होऊ शकते असे चान्सेस जवळपास 90 ते 95% चान्सेस आहेत. परंतु मित्रांनो, 90 ते 95% चान्सेस असूनसुद्धा 26 किंवा 27 तारखेला ही रक्कम वितरित होणं काही तेवढं पॉसिबल नाही. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेच्या महिलांना आता वगळून टाकण्यात येणार आहे. त्यातच मित्रांनो, आता जवळपास मेळातर्फे जे PM Kusum योजनेअंतर्गत जे अर्ज केलेले होते बऱ्याच शेतकऱ्यांना जवळपास 1 ते 2 वर्षापासून अडकळत ठेवण्यात आलेले होते. आता त्या शेतकऱ्यांनासुद्धा मेडातर्फे, महावितरणतर्फे हे अर्ज रक्कम भरण्याचे मॅसेज आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे लागलीच काल रिझल्ट लागला आणि आजपासून जवळपास ओपन कॅटेगरीसाठी अद्यापही ही रक्कम हे सोलार वितरित झालेले नव्हते. तर ओपन कॅटेगरीसाठी आजपासून ही रक्कम भरणा सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांना जवळपास ही रक्कम भरण्याचे 7 दिवसाची वाढ देखील म्हणजे 7 दिवसाची मोहलत देखील देण्यात आलेली आहे. या 7 दिवसामध्ये शेतकऱ्यांना आता आपली रक्कम जर मॅसेज आलेला असेल तुम्हाला तर ही रक्कम 7 दिवसाच्या आत भरायची आहे, जेणेकरून तुम्हाला सोलार योजनातर्फे जे सोलार मिळणार आहे ते सुद्धा लवकरात लवकर इन्स्टॉलेशन पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो, या दोन योजना आता काल रिझल्ट लागला आणि आजपासून या दोन योजनांचा वाटपाला म्हणा किंवा तारखेला म्हणा सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.